You're watching Ahmednagar City Channel.
सुपा येथे गुटखा विक्रीवर छापा, सहा पॉईंट चौऱ्याण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त. सुपा तालुका पारनेर स्थानिक गुन्हे शाखेने सुपा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुटखा, सुगंधित तंबाखू विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली. तर तीन ठिकाणी छापे टाकून सहा पॉईंट चौऱ्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामध्ये दत्तात्रय नागरे, अनिकेत सोनावणे, स्वप्नील साबळे, प्रसाद तावरे आणि इतर फरार आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्रात बंद असलेले गुटखा आणि सुगंधित तंबाखूची विक्री व वाहतूक करणाऱ्यांवर छापे टाकण्यात आले. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. यामध्ये एकूण तीन प्रकरणात आठ आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल झाले आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रभावी कारवाई करण्यात आली. Bureau report, A T V news, Nagar.